रेसिपीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तांदूळ दाखवणार आहे. ते म्हणजे आपण रेशनचे तांदूळ आणतो किंवा जुने तांदूळ असतो आणतो, तर त्या तांदळामध्ये ना काही काही आपल्याला असे वेगळे तांदूळ दिसतात की ज्याला प्लास्टिकचे तांदूळ आपण म्हणतो किंवा नकली तांदूळ म्हणतो, तर तेच मी दाखवणार आहे. जर तुम्ही सुद्धा जुने तांदूळ आणत असाल किंवा रेशनचे तांदूळ आणत असाल तर त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे तांदूळ आहेत का ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर पाहूया आपण हे तांदूळ. तर पहा, हे तांदूळ आहेत, हे जुने तांदूळ आहेत. तर एक व्हिडिओ मी बघितलेला, त्यामध्ये राशनच्या तांदळामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे हे तांदूळ होते. तर जेव्हा आपण हे तांदूळ घेतो, निवडतो ना, तर त्याच्यामध्ये जरासे जाड असे हे तांदूळ येतात. पहा, जाड असतात आणि त्याचबरोबर सफेद असतात हे तांदूळ. तर मी काय केलं, मी अगोदर तांदूळ निवडले सगळे, जे जाड जाड तांदूळ आहेत ना ते वेगळे काढले होते मी. पण जेव्हा तांदूळ धुतले ना तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा ना हे तांदूळ असे जाड दिसतात. तर एका वाटीमध्ये मी अगोदर हे तांदूळ काढून घेतले. तर मी तुम्हाला एका दुसऱ्या प्लेटमध्ये हे काढून दाखवते, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितपणे ते दिसतील. तर पहा, हे तांदूळ आहेत, असे जाड आहेत आणि तांदळासारखेच आहेत, पण त्याचा जो कलर आहे ना, रंग आहे तो सफेद आहे एकदम. काही काही तांदूळ तर असे आहेत की एकदम असं आपण बोलू शकत नाही की ते नकली तांदूळ आहेत म्हणून. आपण कितीही याच्यातून तांदूळ काढले आणि त्याचा भात जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा ते तांदूळ आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात. मी तुम्हाला तांदूळ ना धुवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की नेमकं हे जे तांदूळ आहेत धुतल्याच्या नंतर कसे दिसतात. तर थोडेसे तांदूळ मी तुम्हाला धुवून दाखवते. तर याच्यामधून मी अगोदर तांदूळ काढले होते, तरी सुद्धा याच्यामध्ये पहा काही तांदूळ आहेत. पहा, असा हा तांदूळ आहे. हा धुतल्याच्या नंतर खूप जाड असा होतो आणि याच्यामध्ये सुद्धा काही तांदूळ आहेत. धुतल्याच्या नंतर पहा, इथे तुम्हाला दिसत असतील अशी जाड असे व्हाईट तांदूळ दिसत आहेत. भरपूर तांदूळ याच्यामध्ये आहे. मी आणि अगोदर मी आणले त्या साफ केले होते, तर त्याच्यामध्ये मला जास्त तांदूळ भेटले नाही. पण जेव्हा मी धुतले ना तांदूळ तेव्हा त्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप, म्हणजे समजा 5 किलो जुने तांदूळ आणले असतील ना मी, तर त्याच्यामध्ये 1-2 किलो तर ते तांदूळ असणारच असणार, इतकं यामध्ये तांदूळ आहे. जसे जसे आपण धुतो ना तर अगोदर एकच तांदूळ आलेला, पण जसा तो ओला झाला ना तसा तो फुगतो आणि मग जास्त तांदूळ आपले बघा हे सगळे खोटे तांदूळ आहेत. पहा, असे जाड आहेत आणि एकदम व्हाईट व्हाईट असे हे तांदूळ आहेत.
आणि आपण जेव्हा भात बनवतो ना त्या भातामध्ये सुद्धा असे नॉर्मली आपला भात कसा असतो त्याच्यापेक्षा डबल ह्या तांदळाची हे तांदूळ मोठे होतात. मी याचा एक व्हिडिओ पाहिला होता आणि मी जेव्हा त्याच्या कमेंट चेक केल्या तर त्या कमेंटमध्ये असं होतं की फक्त रेशनचे तांदूळ नाही तर महाग जे तांदूळ असतात तर त्या तांदळामध्ये सुद्धा हे तांदूळ आहेत. तर मला वाटलं हे नकली तांदूळ आहेत की काय, तर कमेंटमध्ये होते की नाही हे कॅल्शियमचे तांदूळ आहेत आणि ते आरोग्याला चांगले आहेत. आणि त्याचबरोबर असंही लिहिलं होतं की नाही म्हणून हे प्लास्टिकचे तांदूळ आहेत आणि खायला आपल्याला हे बरोबर नाही आहेत म्हणून. तर मी म्हटलं जर तुम्हाला कोणाला माहिती असेल की नेमकं हे जे तांदूळ आहेत तर हे चांगले आहेत की खराब आहेत, जर तुम्हाला माहिती असेल तर ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून बाकीच्यांना सुद्धा कळेल की हे तांदूळ चांगले आहेत आरोग्यासाठी की नाही, की प्लास्टिकचे आहेत. कारण की जर आपण नकली तांदूळ खाल्ले तर आपल्याला त्याच्यापासून खूपच प्रॉब्लेम होणार आहे आपल्या आरोग्याला. तर नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.